JUNNAR शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी जिथं पुतळा आहे त्या ठिकाणी रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढायची मोहीम जुन्नर नगरपालिकेने हाती घेतलेली आहे. त्याचंच एक म्हणून इथं या ठिकाणी SK sales हे जे सिमेंटचं दुकान आहे या ठिकाणी हे जे फुटपाथच्या कडेलाच म्हणजे फुटपाथच्याच बाजूने इथं गेट बनवलं होतं आणि ते गेट तोडण्यात आलेलं आहे नगरपालिकेकडून. या ठिकाणी पोलीस देखील आहेत, काही पोलीस आता तिकडे आहे. या ठिकाणी या फुटपाथच्याच कडेला कुंपण करण्यात आलं होतं लोखंडी रेलिंग करून, ते देखील पाडण्यात आलेलं आहे. शिवजयंती थोड्याच दिवसावर आलेली असताना आता जुन्नर नगरपालिकेकडून या अतिक्रमणावर कारवाईचा बाडगा या ठिकाणी उचलण्यात आलेला आहे. शिवजयंतीच्या रूपाने का होईना इथं या ठिकाणी आता अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपालिकेने हाती घेतलेली आहे. तर ही दुकानं ही पुढे होती, आता ही मागे घेण्यात आलेली आहे. नगरपालिकेने यांना एक फक्की मारून एक जागा सेट केलेली आहे. नगरपालिकेचे कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. काय किती जड आहे?
50-60 जरी 50 किलो.
उचलता का तुम्ही?
हो, उचलता.
जरा बरं जरा हातात. बस बस.
जड आहे का? जड आहे का?
जड आहे लई. ए कसं करता तुम्ही, म्हणजे जरा दाखवता का प्रात्यक्षिक?
हातात मी काढतो तुमची शूटिंग.
नाही नाही, बस बस. नाही नाही, पण आता आता तुमच्याकडे हे लोखंड पण कट होतं काय नाही? हे झेपतं काय?
कटर आहे हा.
हायड्रॉलिक कटर आहे.
लोखंड वगैरे सगळं कापतं.
मग आता तुम्ही नगरपालिकेचे जे साईन बोर्ड आहे ते पण काढतायत का? हा बोला ना भाऊ. हा हा, मला पण आला होता मग. जो हायड्रोलिक कटर होता त्याच्या साहाय्याने हे बोल्ट कट करण्यात येणार आहेत. आणि एवढेच नव्हे तर सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हणजे शासनाने जे बोर्ड लावले होते ते देखील तोडण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेकडून होत आहे.
दोन ट्रॅक्टर फक्त भरून द्या आम्हाला.
रस्त्यापासून किती अंतरापर्यंत जागा मोकळी ठेवायची मध्यापासून?
सध्या आम्ही सेंटरपासून 12.5 मीटरपर्यंतची जागा सगळे अतिक्रमण सगळं काढतो.
रस्त्यापासून 12.5 मीटर पर्यंत अतिक्रमण सगळं हे हटवण्यात येत आहे. म्हणजे आता हा जो बोर्ड आहे हा बी काढणार का? अच्छा. त्या मॅडम कोण आहेत?
ते पण तांत्रिक सहाय्यक.
12.5 ना? 12.5 म्हणजे 12 36 40 फूट झाले ते. 41. हा, मग हे पण अतिक्रमण आहे असं समजायचं. अरे बापरे.
घ्या काढून हे सगळे, तिन्ही पण काढा.
हे पण काढावं लागेल.
हो हो.
पॉकेट कॅफेवाले कुठे आहेत ते?
मोडून टाका ते, वाकून टाका सगळं.
मागं थांब, मागं थांब. येईल डोक्यावर. फुल पॉवर आहे हा.
ए वायर रे मित्रा त्याला. वायर वरती घे ना.
त्याच्यात जातच नाही वायर.
पकडा.
भारी सिस्टम आहे.
वा, काय टेक्नॉलॉजी हा.
तो बी काढा, 12.5 मीटर मध्ये तो बी.
हे आपल्या सार्वजनिक बांधकामचा रस्ता आहे ना हा?
हो साहेब, 12.5 मीटर.
साडे सगळं अतिक्रमण काढायचं?
हो.
A to Z.
A to Z.
काय विरोध वगैरे होतोय का लोकांचा काही?
नाही, विरोध नाही करत लोक. लोक समजदार आहेत.
सहकार्य करतात.
हो.
12.5 मीटर इकडून आणि 12.5 मीटर पलीकडून, म्हणजे 24 मीटरचा रस्ता.
हो.
हा तसा एकवार केलेला आहे का?
हो, नकाशा आहे.
भूसंपादित केलेला आहे.
हो, नकाशा आहे त्याचा.
अच्छा, thank you.
Okay sir.
मग आता ही कारवाई तुम्ही करताय की नगरपालिका करते?
दोन्ही जॉईंटली.
संयुक्त कारवाई सुरू आहे.
त्यांच्या हद्द असेल तर ते करतात, आमच्या हद्दीतले आम्ही करू राहिलो.
या कारवाई सातत्य राहील का?
सातत्य आता कंटिन्यूच करावं लागेल ना.
नाही, यापूर्वी कधी अतिक्रमण अशी काढली नव्हती.
आता पूर्वी नाही काढली म्हणून आता नाही काढायची असं नाही ना.
म्हणजे शिवजयंती जवळ आली म्हणून?
नाही, शिवजयंती नाही, परमनंटला विषय आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.
नाही.
ए, खाली घे, खाली घे.
चला, तिकडचं आहे.
नंतर काढतो.
झेंडा फक्त व्यवस्थित घ्या खाली.
बाकीच्यांचं काढलं, आमचं बोट.
बोर्ड पण काढायचा आहे आम्हाला, तुम्ही झेंडा काढून घ्या अगोदर.
नाही, काय काय विषय काय?
अहो, मी काढतो बोर्ड सह काढून घेतो.
हा, तुम्हाला कापून देतो ना साहेब आम्ही सोप्यात.
मी सगळं काढून घेतो, बोर्ड समाज मी काढून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुमचं मी तुमचं बाकीचं काय असलं तुम्ही इथं तुम्हाला काही दिसणार नाही.
नाही भैया, सीडी लावा ना सीडी. ओके, संध्याकाळपर्यंत तुम्हाला अलाउड आहे.
एक तासभरात तुम्हाला इथं काही दिसणार नाही.
येस, काही प्रॉब्लेम नाही. नाही तर उद्या परत यंत्रणा आम्ही घ्या, काढून घ्या.
एकच तासभरात.
सवलत बी दिली पाहिजे लोकांना.
बरोबर, चांगली गोष्ट.
तास 2 तास 4 तास. हा,
मला आज सूचना भेटली आहे, सकाळी जरी सूचना भेटली असती आता पण तुम्हाला काय दिसणार?
नाही, 12.5 मीटरच्या नोटीस आम्ही 4 दिवसापासून देतोय.
मला नाही नोटीस आली इकडे.
नोटीस आता तुमचं अंतर लांब आहे, बोर्डाचं आणि तुमचं आमचं काही रिलेशनच नाही ना. बोर्डाला नोटीस देणार का आपण? का देणार?
दुकानात येत आहे ना.
बोर्डाला नोटीस देऊ शकत नाही ना आपण.
सरकारी बोर्ड बी काढलेत ना तुम्ही?
हो, आम्हाला ते 12.5ला आम्ही टाकणार.
तुम्ही जे PWD जे बोर्ड दिशादर्शक लावले होते ते पण काढले, ते काढले की तिथून
ते नाही काढले. एक मध्ये फुटपाथवर आला होता तेवढाच काढला. फुटपाथवर लोकांना चालताना ती अडचण होती.
व्हिडिओ आलाय त्याच्यामध्ये एक.
आला ना ते अतिक्रमणातच आमच्याच आत याच्यात होता ना.
तुम्हीच अतिक्रमण करता.
आम्ही नाही केलं, आम्ही केलं नाही. त्यावेळेस लागला त्याच्यावर फुटपाथ वाढला, ते जुना बोर्ड होता.
बर, का ठिकाणी रस्त्याच्या कडेचे 12.5 मीटर इकडून आणि 12.5 मीटर म्हणजे 25 फूट रुंदीकरण जे रस्ते हे येतात अडथळे ते दूर करायचं काम सुरू आहे. तुमचा एक बोर्ड आहे तो देखील काढण्यात येत आहे.
हा, तो आम्ही आमच्या चौकशीने काढतोय. फक्त आम्हाला काढायला लावा, नंतर आणून टपऱ्या बसू नका इथं.
बर, काय तुम्हाला म्हणायचंय काय?
काय नाही, आम्हाला काढल्यानंतर परत लोकांना दुसऱ्याला टपऱ्या आणून द्यायचे इथं का टपऱ्या ठेवा.
म्हणजे हे ज्या टपऱ्या अनधिकृत होतात याला आशीर्वाद यांचाच असतो असं म्हणायचं.
प्रशासनाचा आधी आशीर्वाद आहे. प्रशासनाशिवाय कुठलीही टपरी होत नाही. प्रशासनाने जर आशीर्वाद नाही दिला तर, प्रशासन जर ज्या दिवशी टपरी बसून त्या दिवशी उचलायला आली तर कशाला ते एक देईन? कोण टपऱ्या टाकायचं हे करीन? बरोबर आहे का नाही?
म्हणजे प्रशासनात शिस्त पाळली असती तर आज ही वेळ आली नसती.
प्रशासनच शिस्त पाळत नाही ना.
तर ही कारवाई कायमस्वरूपी राहील असं वाटतं का?
ही फक्त 19 तारखेपर्यंत राहणार आहे. 19 तारखेनंतर जैसे स्थिती.
म्हणजे मुख्यमंत्री वगैरे ते येणार आहेत, त्यांना कुठं काय दिसाय नको.
हा, त्याच्यासाठी सगळ्या सगळ्या टपरीवाल्याला तसंच सांगितले त्यांनी, 21 तारखेला परत तुम्ही तुमच्या टपऱ्या ठेवा.
आता टपरीवाल्यांना सांगितलं का तुमची 12 मीटरच्या आतमध्ये या म्हणून, पण आता तुमचे हे जे बोर्ड आहे हे काढायला काही नोटीस दिलत का तुम्हाला?
नव्हते दिले नोटीस आम्हाला, काहीच नाही, नोटीस नाही, साधं सांगितलं सुद्धा नाही.
काहीच नाही.
डायरेक्ट येऊन कारवाई करायला लागले.